नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, मेमाणे कृषीदीप या यूट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, मेमाणे कृषीदीप या यूट्यूब चॅनल तुम्हाला गुलाब, गुलछडी, शेवंती, आस्टर, झेंडूचे सर्व फुलपिकाचं मार्गदर्शन आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. आपण <clears throat> जे व्हिडिओ बनवत असतो तर त्यामध्ये झेंडूमध्ये काही शेतकरी लाल झेंडू लावतात, काही शेतकरी पिवळ्या झेंडूची सुद्धा लागवड करतात. पण शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला असा झेंडू दाखवतोय, त्याला मार्केटला मागणी सुद्धा चांगली आहे. त्याची ज्या ज्या झेंडूची ड्रीम येलो या झेंडूची स्पेसिफिकेशन्स काय आहेत किंवा त्या झेंडूला मार्केटमध्ये मागणी कशी आहे, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे चॅनल नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी विकास नलवडे. ॲक्च्युली मी 1997 पासून शेती व्यवसाय करत होतो आणि शेती व्यवसायामध्ये झेंडूची शेती ही माझं आवडतं पीक आणि हे पीक करत असताना हे करता करता झेंडूची रोपं तयार करायला लागलो आणि त्यात रोपवाटिका व्यवसाय मी 20 वर्ष केला आणि हे व्यवसाय करता करता 2014 पासून आम्ही बेंगलोरला R&D चालू केली आणि आर्डोर सीड कंपनीची स्थापना केली आणि त्या आर्डोर सीडच्या कंपनीच्या माध्यमातून बेंगलोरच्या R&D मधून बऱ्याच व्हरायटी, नवीन व्हरायटीची निर्मिती झाली आणि त्या निर्मितीतून आपण बॉल सेगमेंटमध्ये काही व्हरायटी आणल्या. त्याचं मेन कारण आम्हाला शेतकरी म्हणून ही अडचण यायची की पावसाळ्यात ज्यावेळेला मे जून जुलैच्या लागवडी असतात, म्हणजे श्रावण गणपती आणि दसरा दिवाळीच्या लागवडीला शेतकऱ्यांना सगळ्यात मोठी अडचण असायची की उत्पादन चांगलं यायचं, झाड चांगलं वाढायचं, पण मार्केटला माल जास्त फुलं खराब व्हायची, भिजलेली फुलं मार्केटला लवकर खराब व्हायची, डागी व्हायची. आणि त्याच्यावर सोल्युशन म्हणून आम्ही जे काय बॉल सेगमेंट म्हणजे कॉम्पॅक्ट फुल आपण हे बघतोय, तर हे जे फुलं आहेत हे फुलं एकदम कॉम्पॅक्ट फुलं आली आणि ही फुलं तोडल्यापासून 3-4 दिवस लांबच्या मार्केटला जास्त चांगली टिकायला लागली आणि भिजलेलं फुल सुद्धा हे कॉम्पॅक्ट साईज असल्यामुळे आत पाणी राहिलं तरी डागी होत नव्हतं किंवा फुल पाकळी खराब होत नव्हती. त्यामुळे शेतकऱ्यांचं जे फुलं खराब झाली म्हणून नुकसान व्हायचं ते नुकसान थांबलं आणि शेतकऱ्यांना चांगला रेट मिळायला लागला.
मला सांगा, किती दिवस झालं, किती वर्ष झालं तुमची मार्केटमध्ये व्हरायटी आलेली आहे आणि ह्या व्हरायटी कोणत्या तापमानामध्ये तग धरू शकते किंवा कोणत्या भागातील शेतकरी ह्या व्हरायटी लावू शकतात?
तर गेली 5 ते 6 वर्षे झाले आपण ड्रीम येलो आणि प्राईम ऑरेंज आणि एश ऑरेंज ह्या व्हरायटी देतोय. तर ह्या व्हरायटींचं वैशिष्ट्य म्हणजे ह्यांच्यातला जो क्लोन आहे हा जंगली कलकत्ता सेगमेंटमधला क्लोन आहे, त्यामुळं एकतर बॉल सेगमेंट येते, पाकळी जी एकदम कडक आहे. शिवाय ही व्हरायटी आम्ही कर्नाटक, महाराष्ट्र आणि MP 3 राज्यात बऱ्यापैकी आम्ही गेली 5-6 वर्ष झालं शेतकरी मित्र लावतात आपले आणि शेतकऱ्यांनी हे दिल्ली मार्केट, गुजरात मार्केट, गुजरातमध्ये सुरत, बडोदा मार्केटला, मुंबई मार्केट, कल्याण दादर मार्केट आणि हैदराबाद मार्केट ह्या मार्केटला बऱ्यापैकी शेतकरी पाठवतात आणि या सगळ्या मार्केटला माल अतिशय चांगला चालला.
हैदराबाद मार्केट किंवा दादर मार्केटला एकदम फेमस झाली ही व्हरायटी. तसंच शेतकऱ्यांच्या दृष्टीनं ही व्हरायटी तुम्ही जसं म्हटला मे जून जुलै जी श्रावण गणपतीचा सीझन आहे त्या सीझनला मे जूनला हाईट चांगली वाढते, फुटवा चांगला होतो, वाढ चांगली होते आणि ॲव्हरेज सगळ्यात जास्त आहे.
हा हा
आणि ती फुलं मार्केटला चांगली लांब पातळ चालल्यामुळं शेतकऱ्यांना ही आवडली व्हरायटी.
म्हणजे आपण तिन्ही हंगामामध्ये याची लागवड करू शकतो का? पावसाळी, तुमचा हिवाळ्यामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये कोणत्या हंगामामध्ये हा वाण लागवडीसाठी योग्य आहे?
बरोबर. तर हंगामानुसार जर बघायला गेलं तर पावसाळ्यात चॅलेंज आहे शेतकऱ्यांसाठी की भिजलेलं फुल मार्केटला गेलं पाहिजे, म्हणून पावसाळ्यात पाकळी कडक पाहिजे. आणि थंडीत चॅलेंज काय आहे तर थंडीत उंची वाढ फुटवा होत नाही.
हा
बऱ्याच व्हरायटीला झाड वाढत नाही, वाढ उंची फुटवा मिळत नाही, त्यामुळे ॲव्हरेज मिळत नाही. तर पावसाळ्या थंडीसाठी ही एकदम तगडी वाढणारी व्हरायटी आहे. आपण इथं बघतोय आता 2.5-3 फूट उंची वाढलेली आहे आणि 2.5-3 फूट हे एकदम नोव्हेंबरला लागवड झाले, म्हणजे एकदम थंडीच्या काळात लागवड झाले आणि थंडीच्या काळात लागवड होऊन सुद्धा ही 2.5 फूट वाढलेले आहे.
हा बर बर हा हा लागवडीपासून किती दिवसामध्ये चालू होते रोप लागवडीपासून?
लागवडीपासून हंगामवाईज वेगवेगळा पिरियड असतो.
हा
जर तुम्ही एप्रिल मे जूनला जर लागवड केली तर 55-60 दिवस घेणार आणि जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर पर्यंत बघितला तर 45 दिवसात, 45 ते 50 दिवसात प्लॉट चालू होणार आणि नोव्हेंबर डिसेंबर जानेवारीमध्ये ते 35 ते 40 दिवसात प्लॉट चालू होतोय.
हा
ह्याचं मेन कारण लॉंग डे आणि शॉर्ट डेचा इम्पॅक्ट ह्या झेंडूवर होत असतो.
हा हा बरोबर. मला सांगा, एक झाड उत्पादन म्हटलं म्हणजे ज्यावेळेस शेतकरी लागवड करतो झेंडूची, तर एकरी किती झाडं लावली पाहिजेत लागवडी सफिशियंट अंतर? आणि दुसरी गोष्ट, ही जो ड्रीम येलो आहे आपला झेंडू, एक झाड किती उत्पादन देते किलोमध्ये म्हटलं तर?
हां, तर शेतकरी मित्रांना पहिली विनंती आहे की जमीन तयार करत असतोय त्यावेळेला शेणखत झेंडू पिकाला घालणं अतिशय गरजेचं आहे.
बरोबर आहे.
एकरी 7 ते 7 टोल्या शेणखत घातलं पाहिजे. त्यानंतर बेड जे आहे ते बेड 5 फुटी बेड पाडला पाहिजे.
येस,
2 बेड मधलं अंतर 5 फूट पाहिजे आणि त्यात ड्रीप आणि मल्चिंग पेपर अतिशय गरजेचं आहे.
हा
जर मल्चिंग पेपरमुळं सकिंग पेस्टचं कंट्रोल नियोजन चांगलं होतं, व्हायरसचं नियोजन चांगलं होतं.
बरोबर आहे.
नाहीतर हल्ली जसं पहिला लांबडी मिरची, सिमला मिरची किंवा टोमॅटोला व्हायरस येत होता, तसं आज झेंडूवर पण मोठ्या प्रमाणात व्हायरस येतोय आणि तो व्हायरस कंट्रोल करायचा असेल तर आपल्याला मल्चिंग पेपर अतिशय गरजेचा आहे.
येस, हा येस येस
तर मल्चिंग पेपरवर आपल्याला 1.25 फुटावर ते 1.5 फुटावर झिगझॅग पद्धतीनं एकरी 10,000 रोपं लावली पाहिजे. बऱ्याच ठिकाणी अशी पद्धत आहे की 5 ते 6 हजारच रोपं लावली जातात. तर ती गोष्ट अतिशय म्हणजे महत्त्वाचं आहे आणि बरोबर पण आहे. पण ती एप्रिल मे जून ह्या पिरियडला तुम्ही 6 ते 7 हजार रोपं लावू शकताय. पण थंडीच्या काळात झाडाची वाढ उंची फुटवा कमी राहतो, घेरा कमी राहतो, त्यामुळे तुम्हाला नोव्हेंबर डिसेंबर जानेवारीमध्ये एकरी 10,000 रोपं लावावी लागतील.
येस.
मला सांगा, आता मगाशी तुम्हाला प्रश्न विचारला होता की जे झाडाचं उत्पादन आहे, एका झाडापासून जे उत्पादन मिळतंय हे उत्पादन तुमचं हंगामानुसार वेगळं आहे का? पावसाळ्यामध्ये उत्पादन आपल्याला किती भेटतं, हिवाळ्यामध्ये किती भेटते आणि उन्हाळ्यामध्ये, म्हणजे हंगामानुसार उत्पन्नामध्ये तफावत किती जाणवते?
हा, तर हंगामानुसार नक्कीच उत्पादनात तफावत दिसते. जर ही व्हरायटी तुम्ही एप्रिल मे ह्या पिरियडला लावली तर तुम्हाला फुटवा उंची जादा होईल आणि उंची जादा झाल्यामुळे त्यावेळेला थोडंसं एप्रिल मेला उत्पादन कमी राहील.
हा हा हा
म्हणूनच आम्ही शेतकऱ्यांना सल्ला देतोय की 20 मे नंतरच ह्या व्हरायटीची लागवड करावी आणि 20 मे नंतर लागवड केली तर एकरी 1 ते 1.5 किलो अवरेज आम्ही सांगतोय.
हा हा.
ॲक्च्युली शेतकऱ्यांचे अनुभव आहेत 2 ते 2.5 किलो पातूर बऱ्याच शेतकऱ्यांचे अनुभव आहेत. 2 किलोपासून 2.5 किलो पातूर पर झाडाला अवरेज मिळवलं शेतकऱ्यांनी, पण आम्ही रिकमेंड करतोय 1 ते 1.5 किलो अवरेज मिळू शकते.
आता मला सांगा की झेंडू पिकामध्ये आता व्हायरसचं प्रमाण भरपूर वाढलेलं आहे आणि बरेचसे शेतकरी ज्यावेळी झेंडू पिकामध्ये रोखीड व्यवस्थापन करतायत, व्हायरस व्यवस्थापन करतायत, त्यामध्ये 99% शेतकरी फेल होत आहेत.
बरोबर.
मग त्यामध्ये शेतकरी मेजरली चुका काय करतात आणि त्याचं रोखीड व्यवस्थापन, व्हायरस व्यवस्थापन शेतकऱ्यांनी कसं केलं पाहिजे?
तर मेजर चुका काय आहेत की शेतकऱ्यांना मोठा दिवस आणि रात छोटा दिवस हे जो म्हणतो आपण थंडीच्या दिवसात शाळू दिवस म्हणतो, तर शाळू दिवसाचं ह्या मोठा दिवस असेल तर त्यावेळेला कुठली व्हरायटी निवडली पाहिजे, मोठ्या दिवसात काय नियोजन केलं पाहिजे.
हा हा हा
थंडीत दिवस बारका असतो, रात्र मोठी असते, त्या वातावरणाचा कसा आपण बदल, त्याचा वापर उपयोग पिकासाठी कसा केला पाहिजे झेंडूच्या, याचा अभ्यास करून केलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं आहे ती एप्रिल मेला दिवस मोठा असतो, मे जूनला, त्यावेळेला वाढ जास्त राहते आणि वाढ जादा झाली तर आपली झाडं वाढून जास्त पडू शकतात आणि पिकाचं नुकसान होऊ शकते.
बरोबर आहे. हा हा.
तर त्यावेळेला वाढ आपल्याला झाडाची उंची मेंटेन करणं महत्त्वाचं आहे. तर एप्रिल मेच्या सीझनला स्टॅकिंग करणं, तारकाठी बांधणी करणं अतिशय गरजेचं आहे. तसं नोव्हेंबर डिसेंबरच्या पिरियडला काय होतंय, वाढ कमी राहते, त्यामुळे त्याला स्टॅकिंग बांधणीची गरज नाही.
मला सांगा, झेंडू पिकामध्ये मेजरली काय होतं, शेतकऱ्यांना बऱ्याच वेळा चुका काय होतं की शेतकरी पाणी व्यवस्थापन व्यवस्थित करत नाही आणि महत्त्वाचा मुद्दा जे रोग येतात हे बऱ्यापैकी तुमच्या जमिनीमधनं येत असतात, मी पाण्याचं व्यवस्थापन व्यवस्थित करत नाही. तर झेंडू पिकामध्ये झेंडूला पाण्याची गरज किती आणि झेंडूला पाणी व्यवस्थापन करत असताना कोणती काळजी घेतली पाहिजे?
हा, तर एकदम चांगला प्रश्न आहे सर तुमचा. झेंडू व्यवस्थापन असू दे, सिमला मिरची, टोमॅटो असू दे, सगळ्याच भाजीपाल्यामध्ये साधारणतः सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कलिंगड खरबूजमध्ये पाणी व्यवस्थापन ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे. आणि शेतकरी फसतो तो तिथंच फसतो की पाणी व्यवस्थापन नेमकं चुकतं, त्यामुळं चांगलं पीक, हातात आलेलं पीक आपलं आपण गमवू शकतो किंवा फेल होऊ शकते. तर पाण्याचं नियोजन हे आपल्याला अगदी काटेकोरपणे करणं गरजेचं आहे. मल्चिंग फाडून आत आपण दररोज आपण त्याला भूक किती आहे, गरज किती आहे बघून, आपली जमीन काळी आहे, मुरमाट निचऱ्याची जमीन आहे, हे याचा अभ्यास करून आपल्या जमिनीला पाण्याची गरज किती आहे आणि ती पीक किती उंचीचं आहे, त्यावेळेला क्लायमेट किती आहे. समजा थंडीचं प्रमाण वाढलं तर त्यावेळेला बाष्पीभवनचं इव्हॅपरेशनचं प्रमाण कमी राहते आणि बाष्पीभवनचं प्रमाण कमी राहिल्यामुळं आपल्याला त्यावेळेला पाणी कमीत कमी सोडावं लागतं. उन्हाळ्यात तेच जर जानेवारी फेब्रुवारीच्या लागवडी असतील आणि मार्च एप्रिलचा काळ असेल तर बाष्पीभवनाचा वेग जास्त असतो, वर्ण ऊन जास्त असतं, त्यावेळेला पाणी आपल्याला जास्त सोडावं लागतं.
आता शेतकऱ्यांना, काही शेतकऱ्यांना ड्रीम येलोची लागवड करायची किंवा काही शेतकरी शोधामध्ये बाबा चांगली व्हरायटी मार्केटमध्ये कोणती आहे. जर शेतकऱ्यांना ही व्हरायटी लावायची असेल तर शेतकऱ्यांना ते रोप कुठं उपलब्ध होईल आणि त्यात आपली प्रोसेस कशी असते शेतकऱ्यांना रोपं देण्याची?
तर शेतकऱ्यांना ड्रीम येलो, यश येलो आणि प्राईम ऑरेंज ह्या व्हरायट्या आजकाल तुम्हाला महाराष्ट्रातल्या जवळपास बऱ्याच नर्सरीमध्ये बघायला मिळतील. तुम्ही जर नर्सरीत तुमच्या जवळपासच्या नर्सरीत मागणी केली तर नक्कीच तिथं तुम्हाला dream yellow, prime orange, Yash orange ह्या व्हरायट्या उपलब्ध असतील. आपले डीलर संपूर्ण भारतभर आहेत, महाराष्ट्र, कर्नाटक, MP सगळ्या राज्यात डीलर आहेत. सगळ्या राज्यातले नर्सरी बांधव ह्या व्हरायट्या ची रोपं बनवत आहेत आणि कुठेही तुम्ही कॉन्टॅक्ट केला तर तिथं तुम्हाला रोपं मिळून जातील.
शेतकरी मित्रांनो, येलो सेगमेंटमध्ये तुम्ही झेंडू लावायचा विचार करत असाल तर आता तुम्ही चालूमध्ये तुम्हाला दाखवले प्लॉटमध्ये की ह्या ड्रीम येलो झेंडूची साईजसुद्धा चांगली आहे, मार्केटला दरसुद्धा चांगला आहे. आता स्पेसिफिकेशन आपण ऐकली की बाबा घट्टपणा चांगला आहे, त्याची शेल्फ लाईफ चांगली आहे. त्यामुळं जर तुम्ही येलो सेगमेंटमध्ये झेंडू लावायचा विचार करत असाल तर तुम्ही नक्कीच आरओ सीडचा ड्रीम येलो म्हणून झेंडू लावू शकता. आणि शेतकरी मित्रांनो, झेंडू पिकाविषयी अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
Thank you.